आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं आपलं पत्र हे प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांचं आहे आणि प्राथमिक आणि माध्यमिक दोन्हीही विभागासाठी महत्त्वाचं आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या या पत्रामध्ये परीक्षा पे चर्चा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने शाळांसाठी महत्त्वाचे दिशानिर्देश दिलेले आहे. नेमकं शाळांच्या संदर्भात काय सांगितलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. परीक्षा पे चर्चा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्सचा आपण जरूर उपयोग करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस हे पत्र समजून घेऊया. विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी, माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि माननीय शिक्षण उपनिरीक्षक या सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांना पाठवलेलं हे पत्र आहे. पत्राचा विषय आहे परीक्षा पे चर्चा दोन हजार चोवीसच्या उपक्रमाचे प्रक्षेपण आयोजित करण्याबाबत आणि संदर्भ आहे माननीय सचिव शिक्षा मंत्रालय भारत सरकार यांचे निर्देश दिनांक एकोणवीस एक दोन हजार एकवीस. पत्रात काय आहे ते पहा. संदर्भीय विषयान्वये माननीय पंतप्रधान एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारत मंडपम प्रगती मैदान नवी दिल्ली येथे परीक्षा पे चर्चा दोन हजार चोवीसच्या आणखी एका रोमांचक आवृत्तीसाठी विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधणार आहे. माननीय पंतप्रधानांचा संवाद दूरदर्शनद्वारे D D National, D D News आणि डी डी इंडिया इत्यादीद्वारे थेट प्रक्षेपित केला जाईल. तसेच radio channel, All India Radio medium wave, All India Radio F M channel, website थेट वेब स्ट्रीमिंगद्वारे देखील उपलब्ध असेल. P M O, M O E, Doordarshan, my government dot in आणि एम ओ ईचे यूट्यूब चॅनल, एम ओ ईचे फेसबुक लाईव्ह आणि स्वयंप्रभा अथवा दीक्षा चॅनल यावर देखील सदर कार्यक्रम प्रक्षेपित केला जाणार आहे. सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक तसे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांना निर्देशित करण्यात येते की आपल्या विभागातील अथवा जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या सर्व शाळांमध्ये संगणक, टीव्ही तसेच मोठी स्क्रीन बसविण्याची आवश्यक व्यवस्था करण्यासाठी संबंधित मुख्याध्यापक यांना आवश्यक ते निर्देश देण्यात याव्यात.
बहुतांश शाळांमध्ये टी व्ही आणि लाईट जोडणीबाबत काही अडचणी असल्यास त्या दिवशी सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पंतप्रधानांचे थेट भाषण पाहता अथवा ऐकता येईल याची खात्री करण्यासाठी आवश्यक ती पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्यात यावी. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनीही क्षेत्रीय स्तरावरील यंत्रणांशी समन्वय साधून जिल्ह्यातील सर्व शाळांमधील इयत्ता सहावी ते इयत्ता बारावीमधील सर्व विद्यार्थी थेट प्रक्षेपण पाहू किंवा ऐकू शकतील याबाबत आवश्यक ती व्यवस्था उपलब्ध करून देण्याचे नियोजन करावे. कार्यक्रमानंतर कार्यक्रम पाहणाऱ्या मुलांची छायाचित्रे आणि तपशील कृपया माय जी ओ व्ही या पोर्टलवर अपलोड करण्यात यावेत. प्रत्येक जिल्ह्यातील सार्वजनिक ठिकाणी किंवा निवडलेल्या ठिकाणी विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांना आकर्षित करणाऱ्या मोठ्या स्क्रीन बसवता आली तर अधिक लोकांपर्यंत सदरचा कार्यक्रम प्रक्षेपित करता येईल. अतिदुर्गम भागात जेथे टी व्ही पाहण्याची सुविधा शक्य नाही अशा ठिकाणी रेडिओ ट्रान्झिस्टरची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून शालेय मुले पंतप्रधानांचे मार्गदर्शन व संवाद ऐकू शकतील. या संदर्भात समग्र शिक्षा अंतर्गत उपलब्ध निधीचा वापर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तथा इतर अनुदानित शाळांना टी व्ही इत्यादी भाड्याने घेणे किंवा इतर व्यवस्थेसाठी करता येऊ शकेल. विद्यार्थी हे आपल्या राष्ट्राचं भविष्य आहे आणि भावी राष्ट्रनिर्मात्यांसाठी शिक्षण हे अधिक आनंददायी आणि कमी तणावपूर्ण बनवण्यासाठी आणि त्यांना माहिती देण्यासाठी आपल्या माननीय पंतप्रधानांच्या कल्पनेनुसार परीक्षांचा उत्सव परीक्षा पे चर्चा दोन हजार चोवीस साजरा करण्यासाठी आपण सर्वांनी उचित कार्यवाही करावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत संचालनालयात सादर होईल याची दक्षता घ्यावी, असं माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ तथा नोडल अधिकारी महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.